अबे विल्या, अबे लेका, पूर्ण गाव लाडकी बहीण योजनेचे कागद करत आहे, तो इथं का करत आहे बे?
हो दादा.
तुला गरज नाही का पैशाची?
पैशाची गरज कोणाला नाही दादा, पैशाची गरज सगळ्यालाच आहे. मी करत आहो दादा कागद. आता पाहू दादा किती दिवस देते ते पैसे हे योजना. बरोबर दादा, विधानसभेचं इलेक्शन पाहून दादा यांनी ही योजना काढली. याच्या पहिले दादा लोकसभेचं इलेक्शन होतं तेव्हा म्हणे आम्ही पंधरा लाख देऊ, आठ हजार देऊ. का दिलं दादा? काहीच नाही दिलं. आणि बरोबर दादा हे विधानसभेचं इलेक्शन पाहून आम्ही हे योजना काढली म्हणते पंधराशे रुपयाची लाडकी बहीण. बाकी का आता दादा मतदाराची किंमत किती? हजार ना पंधराशे रुपये एवढीच राहिली ना.
हो हो, बरोबर आहे तुझं.
मग दादा सरकार बदललं का दादा योजना बदलते.
हम्म.
हे सरकारने हे योजना काढली, पुन्हा नवीन सरकार आला का हे योजना बंद करते, दुसरी योजना काढते. आणि मग त्यांनी त्याला दोष देत बसते, त्यांनी बंद केली आम्ही चालू केली. असं आहे दादा.
हो हो
आणि सर्वसाधारण माणूस मी, मी बोलून काही अर्थ नाही. आमचं कोण ऐकते? तिकडे दादा दिग्गज लोक बसले आहेत, त्यांना माहीत आहे कोणती योजना काढायची आणि कोणती नाही काढायची.
हो हो हो
हेच पैसे दादा एखाद्या विकास कामात लावले तर त्याचा विकास तर होईल ना. माणसाला दादा आयते पैसे भेटले तर दादा माणूस आळशी बनते.
हो, बरोबर आहे.
यांना कोण सांगन दादा, मी सर्वसाधारण माणूस, मग कोण ऐकते?
हो
जाऊ दे दादा, मी एवढं निंदून घेतो आणि जाऊन फॉर्म भरून घेतो दादा.
हो हो.
ठीक आहे दादा.
साधा माणूस जे बोलला ते कितपत योग्य आहे आणि कितपत अयोग्य आहे हे कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.